नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि तुम्ही या दिवसात कोणती ना कोणती सेवा ही करत असाल. याचप्रमाणे बघा, तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन करत असाल. याचबरोबर कोणी स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे संकल्पयुक्त 7 गुरुवार केले असतील, 11 गुरुवार केले असतील, 9 गुरुवार केले असतील किंवा कोणी या ग्रंथाचे 9 पारायण केले असतील, 7 पारायण केले असतील, 21 पारायण केले असतील, 108 पारायण देखील केले असतील. बघा, तुम्ही जर का ह्या सेवा करत असाल तर ह्या सेवेचं फळ स्वामी महाराज हे तुम्हाला नक्कीच देतील. परंतु जर का तुम्ही ह्या सेवा करत असाल आणि ह्या सेवा करूनही तुमच्या इच्छा या पूर्ण होत नसतील तर तुम्हाला या गोष्टींचे नियम पाळायला पाहिजेत. हे नियम पाळूनच तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. मग तुम्ही कुठलीही तुमची इच्छा असू द्या, ती इच्छा स्वामी महाराज नक्कीच तुमची पूर्ण करणार आहेत. स्वामी चरित्र सारामृत हा एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाने आपल्या आयुष्याचं सोनं होतं. जसं आपण आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जातो, बघा कितीतरी आजार असतात आणि कितीतरी डॉक्टर असतात, तसं आपल्या घराच्या किंवा संसाराच्या किंवा घरातल्या इतर गोष्टींच्या इच्छेसाठी आपल्याला एकच औषध आहे आणि ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ. तुम्हाला तुमच्या रोजच्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहे. आता हे 3 अध्याय कशासाठी, तर पहिला अध्याय हा भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपण आपल्या भविष्यकाळासाठी वाचत असतो. तर बघा, अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या एखाद्या इच्छेसाठी जर का तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर तुम्ही आवर्जून 108 पारायण करा. कुठलीही तुमची इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची पूर्ण होणार म्हणजे होणारच. फक्त हे पारायण करत असताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहे, तुम्हाला काही गोष्टींचे पालन करायचे आहे आणि पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने, पूर्ण आतुरतेने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. हे पारायण करत असताना तुम्हाला हे काही नियम पाळायचे आहे. तुम्ही जर का 21 पारायण करत असाल, 51 पारायण करत असाल तर तुम्हाला हे नियम आवर्जून पाळायचे आहे. सर्वात पहिले म्हणजे तुम्ही जे पारायण करणार आहात ते पारायण तुम्हाला संकल्प सोडूनच करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हे पारायण संकल्प सोडून कराल त्यावेळेस तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. पारायण करत असताना तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आहे. तुम्ही जर का एक दिवसीय पारायण करत असाल तरी देखील तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे, घरात देखील करायचं नाही आहे. ज्या गुरुवारी तुम्ही हे पारायण करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी देखील तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं जर का 11 दिवस 21 दिवसांचं पारायण करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण बंद करायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी तुमच्या घरात देखील तुम्हाला नॉनव्हेज बनवायचं नाही आहे. तुम्ही जरी खात नसाल तरी देखील तुम्हाला तुमच्या घरात इतरांना देखील तुम्हाला नॉनव्हेज बनवून खायला द्यायचं नाही आहे किंवा बाहेरून देखील नॉनव्हेज गुरुवारी घरात खाऊन यायचं नाही आहे. या नियमांचं तुम्हाला कटाक्षाने पालन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही या नियमांचं पालन कराल त्यावेळेस तुम्ही जी पण सेवा कराल त्या सेवेचं फळ हे तुम्हाला 100% मिळेल. बघा, स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहे, स्वामी फक्त वासनेचे भुकेले आहे. आपण जर का त्यांचे हे छोटे छोटे नियम काही धरून सेवा केली तर बघा आपली सेवा नक्कीच फलित जाते. त्याचप्रमाणे स्वामींना आपण केलेली तोडकी मोडकी सेवा देखील अतिप्रिय असते. तुम्हाला जर का अति लहान मुलं असतील, लहान मुलांमुळे तुम्हाला जर का सेवा करायला जमत नसेल तर अशा वेळेस तुम्ही उठता बसता एखाद्या वेळेस लहान बाळाला घेऊन ही सेवा केली तरी चालेल. परंतु तुम्हाला जर का लहान मुलं नसतील, तुमच्या खूप कठीणातील कठीण इच्छा असतील आणि यासाठी तुम्हाला जर का हे पारायण करायचं असेल तर हे पारायण तुम्हाला एका बैठकीत बसूनच करायचं आहे. बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि तुमच्यासमोर एक स्वामी समर्थांची मूर्ती किंवा तुमच्यासमोर एक फोटो असायला पाहिजे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या स्वामींना तुमचा संकल्प सांगायचा आहे. संकल्प तुम्ही पहिल्या दिवशी सोडून घ्यायचा आहे. स्वामींच्या फोटोसमोर अगरबत्ती, धूप, दीप तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. स्वामींना तुम्हाला मुजरा करायचा आहे. बघा, स्वामींना न चुकता दररोज तुम्हाला मुजरा करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या या सेवेला तुम्हाला बसायचं आहे. सेवा करत असताना तुम्हाला एका बैठकीत ही सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सेवा चालू असताना इतरांशी बोलायचं नाही, फोनवर देखील तुम्ही बोलायचं नाही, तुम्हाला मध्ये मध्ये उठायचं देखील नाही आहे. तुम्ही तुमच्याजवळ एक तांबे भरून पाणी घेऊ शकतात. तुम्हाला जर का तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकतात, परंतु तुम्हाला मध्ये मध्ये उठायचं नाही आहे. ज्या वेळेस तुम्ही या नियमांचं पालन कराल आणि ज्या वेळेस तुम्ही तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी या नियमांचं पालन करून हे स्वामीचरित्र सारामृत पारायण कराल त्यावेळेस तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बघा, पूर्ण श्रद्धेने पूर्ण भक्तीने जर का तुम्ही सेवा केली तर स्वामी महाराज ती सेवा नक्कीच तुमची पूर्ण करतात. आता तुम्ही जर का दररोज तुमच्या नित्यसेवेमध्ये क्रमशः स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील 3 अध्याय वाचन करत असाल आणि एखाद्या दिवशी जर का तुमच्या घरात नॉनव्हेज केल्यामुळे तुमची सेवा झाली नाही तर बघा या दिवशीची तुमची सेवा ही बुडाली म्हणून समजायची. या दिवशीचं पुण्य तुमचं हे बुडालं म्हणून समजायचं. बघा, आपले पूर्वीचे कर्म असतात, ते कर्म कमी होण्यासाठी, ते प्रारब्ध कमी होण्यासाठी आपल्याला आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपण जशा जशा आपल्या ह्या सेवा वाढवत जाऊ तसे तसे आपले प्रारब्ध कमी होत जातात, आपले पूर्वसंचित कर्म हे कमी होत जातात आणि ज्या वेळेस आपले सर्व कर्म हे संपतात, सर्व वाईट कर्म हे संपतात, त्यावेळेस आपल्याला स्वामींची अनुभूती यायला, स्वामींची प्रचिती यायला चालू होते. बघा, तुम्ही जरी आत्ता स्वामींची हे 108 किंवा 51 किंवा 21 किंवा 11 स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असाल आणि जर का तुमची इच्छा आता जरी पूर्ण झाली नाही तरी बघा स्वामी महाराज तुमची ही इच्छा योग्य वेळ येईल त्यावेळेस नक्कीच पूर्ण करून घेतील. योग्य वेळ येईल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला याचं फळ मिळेल. तुमचे ज्यावेळेस पूर्वसंचित कर्म कमी होतील त्यानंतर स्वामी महाराज तुम्हाला या सेवेचं फळ हे नक्कीच देतील. बघा, तुम्हाला जर का स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला हे छोटे छोटे नियम, या नियमांचं पालन केलंच पाहिजे. तुम्ही तुमच्या दररोजच्या स्वामी सेवेत देखील तुम्ही नॉनव्हेज खाऊन ही सेवा करायची नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही अगोदर सेवा तुमची करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी नॉनव्हेज खाल्लं तरी चालणार आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल त्यावेळेस तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरात नॉनव्हेज करता नाही आलं तरी चालेल, परंतु शक्य झाल्यास तुम्ही घरात देखील नॉनव्हेज करू नका. किंवा घरातले अजिबात ऐकत नसेल, करावा लागत असेलच तर तुम्ही तुमची सेवा त्या दिवशी करून घ्या आणि त्यानंतर तुमच्या घरच्यांसाठी तुम्ही नॉनव्हेज म्हणून त्यांना द्या. याचबरोबर तुम्हाला या सेवा करत असताना तुम्हाला आसन घेऊन बसूनच या सेवा करायच्या आहे आणि ते आसन देखील तुमचं असलं पाहिजे. प्रत्येकाचं एक वेगळं आसन असावं असं सांगितलेलं आहे. आपण सेवा करताना रोज एकच आसन घेऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, हा व्हिडिओ जे पण कोणी बघत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्याला या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला 21 दिवसाचं जर का स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करायचं असेल तर तुम्ही आवर्जून करा. हे पारायण करत असताना बघा, आपल्याला गुरुचरित्राचे जसे नियम पाळावे लागतात तेवढे नियम पाळण्याची गरज नाही. तुम्ही जर का आज हे सकाळी पारायण केलं असेल तर तुम्ही उद्या हे पारायण संध्याकाळी देखील करू शकतात. तुम्ही तुमच्या दिवसभरातील तुमच्या योग्य टायमानुसार किंवा सवडीनुसार हे पारायण तुम्ही करू शकतात. या पारायणाला तुम्हाला सातत्य ठेवता आलं तर अतिउत्तम. बघा, तुम्हाला ह्या पारायण करताना एक सातत्य ठेवता आलं तर अतिउत्तम. तुम्ही सकाळी करत असाल तर सकाळीच करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच करा. परंतु काहींना काही कारणांमुळे जर का एका टायमात हे पारायण दररोज करणं शक्य नसेल तर मग त्यांनी एक दिवस सकाळी केलं, एक दिवस दुपारी केलं, एक दिवस संध्याकाळी केलं तरी चालणार आहे. स्वामी फक्त आपल्या भक्तीचे भुकेले आहेत. आपण किती श्रद्धेने, किती भक्तिभावाने ही सेवा करतो, स्वामी फक्त हे बघत असतात. बघा, तुम्ही जर का काहीही न मागता जरी ही सेवा केली तरी स्वामींना आपल्याला काय हवं आहे हे कळत असतं आणि ते आपल्याला ते न मागताही देत असतात. पुन्हा एकदा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, आपल्याला या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही 7 पारायण करू शकतात, तुम्ही 21 पारायण करू शकतात, तुम्ही 11 देखील पारायण करू शकतात. तुम्हाला अगदी ही सेवा करायला टायमिंग नसेल तर तुम्ही दररोज एक अध्याय वाचा, दररोज तुम्ही 3 अध्याय वाचन करू शकतात.
बघा, या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, काही इन्क्वायरीज असतील, तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. किंवा काही विषयांची माहिती हवी असेल तर ते टॉपिक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर देखील व्हिडिओ नक्की येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.